इकडे बघून वरी.
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, असाच आम्हाला सपोर्ट करा.
Bye bye, tata.
आमचे खूप सारे सबस्क्रायबर होऊ द्या.
तुम्हाला आमच्यातर्फे पार्टी
लवकरच आम्ही वन के सबस्क्रायबरचा केक कापू.
सेलिब्रेशन करू.
सेलिब्रे हा वन के सबस्क्रायबरचा सेलिब्रेशन करू.
Bye bye, tata, see you, good bye.
आणि मला असं जेवायला देत नाहीत म्हणा. मला जेवायला देत नाहीत असं म्हण.
आज सेलिब्रेशन होतं का नाही? सेलिब्रेट होतं का नाही?
हापू, मला जेवायला देत नाहीत म्हणून मी लबर खातो म्हणा.
Bye bye, tata, see you, good bye.
म्हण ना.
काय?
Happy birthday to you.
Pragati hotel family restaurant. Pragati hotel, Latur Barshi road, Murud, family restaurant.
इकडून ये, इकडून ये. आणि का माझ्या जवळ होते.
हा, इथं बस की.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear my friend.
म्हणा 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 म्हणा. एक, एक,
Happy birthday to you.
इकडे बघ,
चलो मामा.
चला.
हा.
हे काढ की.
काय
छान आहे.
हम्म.
सावधान विश्राम.
उठून सारखी
पप्पा ते काढ हो पप्पा, अहो ते काढावं ते ते
न हे राहू दे, बरं असतं. राहू दे की, कसं इतकी वेळ. लाव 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 लाव. झालं की दोन कवाचे आहे का? झालं की, ते काढ. नाही मला कशाला पुन्हा
मला टेबल
मला नको का? नाही मग थांब थांब थोडं.
हा हा हा.
हा. हम्म. झालं. अरे. हा. लावा आता, कुठं लावल्यात खुर्च्या? आता तुला नाही माहित काय इकडं काय तुमचं. हम्म, ए दादा.
हम्म. काय बनवायला?
गर्दी.
काय खायला?
तिकडं बघ, तिकडं.
खुर्ची दे ग तिकडे.
हम्म.
बस तिथं.
काय खायलास?
पनीर टिक्का खायला.
ह्याला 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 ही काय खात आहे?
त्याला विचारा.
सोपत तिथं खायला
डाले लय जेवायला.
जेवा अगोदर.
पप्पा तिथे जेवायच्या आधी बसले.
हम्म.
नाही, मी घेतो.
मला
काय बर्थडे? घ्या की.
मोठे पप्पा, ए पिल्लू, मोठे पप्पा. मोबाईल दे ना.
जेवण कर की याव.
मी सगळे भांडे धुते. सगळ्यांना भात करून तीच खाऊ घालूया दोघांना.
जे शेवटला राहील त्यानंच बिल द्यायचं, नाहीतर भांडे घासायचे.
घासतंय की ते.
घ्यायचं का तुला भात ते?
जाऊ दे, जाऊ दे.
काय काय
मध्ये कसं घालायचं?
तसंच ठेवायचं असतंय.
कसा आपलं येतोय, कुणी काढले?
बाई आहे की.
हे झाले तर नाही येतच नाही.
पण किती तिच्यावर तुमचा जीव किती.
काहीच नाही जीव कोणावर.
कुणावरच नाही.
हा, बिल उगं दिलं का?
बिल सगळ्याचं दिलं, तुझं बिल.
एक बार.
कधी? माझं बिल कधीच दिलं नाही.
दिलं, तिचं दिलं एक बार, तुझं दिलं की एक बार.
नुसतं बड्डे इथं झालाच नाही.
हम्म. कुणाचं तर दिलं ह्याच्या ह्याच्या ह्याचा ह्याचा
व्हिडिओ होईल.
ह्याच्या नाही, ह्याच्या
एक
दिले.
पिल्याचं दिलं.
मग ह्यांचं दोन
हं.
देऊ दे, काय व्हायलंय त्यांचं
हम्म.
हिचं नाही का? हिचं एक वेळा, हिचं एक वेळा, हम्म.
कुणाचं? कशाचं?
ह्यांचं एक बार.
हिचं दिलं.
हम्म.
हिचं पण
तिचं तर दोनदा.
एकदा दिलं, एकदा. आतापर्यंतचे बड्डे मीच करीत आले.
हम्म.
मम्मी सांग पप्पा.
काय लहान तिचा.
कालच्या बड्डेचं दिले.
हा हा.
कालच्या बड्डेचं फक्त गिफ्ट तुम्ही दिले.
काका कुठे आहेत रे?
शेर आला बघा, शेर.
शेर आला शेर.
ह्याला घ्या जरा.
अरे अरे अरे.
खातो काय?
रिक्षावाला येते केला फोन.
का मोबाईल छाप लय छाप पडले मोबाईल क्लिअर.
आयला मग किती छान दिसत होता ना, आता कसं दिसायला लागला?
हॅपी हॅपी.
आयला मुलीचं दिसायला की मला
बिल कोण देणार आहे?
मग तर इतकं छान दिसत होता.
आणि माझ्याकडे तर पैसे नाहीत, मग काय भांडे घासायचे आपण दोघांना?
तू धुवायचे.
झाले सगळे जेवण झाले तर उठा, भांडे घासा आता दोघंच.
जेवा जेवा, चल.
तू धुवायचे, पुष्पा घासते.
हम्म, चला आता, चला झालं.
मोठी मम्मी.
हम्म?
चल बडीशेप खायला.
काय करतो?
थोडं थोडं घ्या
काय करतोस?
अरे
तुम्ही व्हिडिओ किती करता?
मी तुझंच बनवायला हा.
लाईक करा.
मन.
सबस्क्राईब करा.
इथं बघून म्हणायचं, इथं बघून.
आम्हाला सपोर्ट करा.
इथं इथं बघून, इथं बघून म्हणायचं.
बस करते.
म्हण.
लाईक करा.
लाईक करा, कमेंट करा.
कमेंट करा.
कमेंट करा, फॉलो करा.
फॉलो करा.
ह्याच्यात ह्याच्यात बघून म्हणायचं, ह्याच्यात. हा, इथं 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 बघायचं काय म्हणायचं. हा, म्हण आता. हा.
लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा.
सबस्क्राईब करा. असाच आम्हाला सपोर्ट करा.
खायचं का?
हा.
बडीशेप खाऊ.
तोंडात हात घालून म्हणले असं म्हणा.
हा, म्हणा. हा.
इकडे बघून वरी.
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. असाच आम्हाला सपोर्ट करा.
Bye bye,
tata. आमचे खूप सारे सबस्क्रायबर होऊ द्या.
तुम्हाला आमच्यातर्फे पार्टी
लवकरच आम्ही वन के सबस्क्रायबरचा
सेलिब्रेशन करू.
हा, वन के सबस्क्रायबरचा सेलिब्रेशन करू.
Bye bye, tata, see you, good
आणि मला असं जेवायला देत नाही म्हणा. मला जेवायला देत नाही.
आज सेलिब्रेशन होतं का नाही? सेलिब्रेट होतं का नाही?
हापो.
Bye bye,
मला जेवायला देत नाही म्हणून मी लबत खातो म्हणा.
बन ना.
हम्म, चला झालं.
काय दिले?
वरून खाली.
मम्मी असं का तोंड सोडली की? मम्मी, व्हिडिओ चालू आहे.
बेचव.